शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण कापूस व सोयाबीन पीक विमा वाटप सुरू झाले असून शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम म्हणजेच पीक विमा जमा झाल्याचे एस एम एस अर्थात संदेश प्राप्त झाले आहेत. तर काही शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा जमा न झाल्याने शेतकरी चिंतेत आहेत. मात्र आज राज्याचे कृषी मंत्री यांनी तातडीनं पीक विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत पीक विमा वाटप चालू करण्यासंदर्भात आदेश देताच पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वाटप सुरू झाले आहे. पंचवीस टक्के पीक विमा हा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान या अंतर्गत लागू करण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, पंचवीस टक्के पीक विमा चार टप्प्यात वाटप होणार आहे. पहिला टप्पा चौदा एप्रिलपर्यंत होता, तर दुसरा टप्पा तीस एप्रिलपर्यंत असणार आहे आणि तिसरा टप्पा एक मेपासून सुरू होणार आहे. आज दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली असून यात सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी पंधरा ते वीस हजार रुपये, तर कापूस या पिकासाठी वीस ते तीस हजार रुपये हेक्टरी जमा होत आहेत. कापूस व सोयाबीन खरीप पीक विमा दोन हजार चोवीस दुसरा टप्पा वाटपाचे जिल्हे. पहिलाच जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, रत्नागिरी, धुळे, अकोला, बुलढाणा, वाशिम, वर्धा, पालघर, रायगड, नागपूर, अमरावती, नांदेड, परभणी, सोलापूर, सांगली, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, कोल्हापूर, गडचिरोली, चंद्रपूर, हिंगोली, ठाणे, पुणे अर्थात राज्यातील सर्वच जिल्ह्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वर्ग व्हायला सुरुवात झाली आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करा. धन्यवाद.